घर स्वच्छ करून नीटनेटकं राहून संध्याकाळच्या टायमाला जयंतीच्या ठिकाणी हजेरी लावायला पाहिजे. मित्र हो, अण्णाभाऊ साठे दीड दिवस शाळेत गेले होते. पहिल्या दिवशी गेले, डॉक्टराने याने मास्तराने त्यांना अ ब क ड असे तीन अक्षर गिरवायला सांगितले, पण खेळण्याचं उन्हाळ वय असल्यामुळं त्यांनी त्यांच्यावर लक्ष दिलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी त्या अर्ध्या फुटलेल्या पाटीवर ते अक्षरे गिरून नाही आणले, तसेच शाळेमध्ये गेले. मास्तरांनी एक तो त्या बाटामुळं त्याला दूर बसवलेलं होतं आणि त्यात त्याची पाटी कोरी दिसली. मास्तरांनी त्याला छडी फेकून मारली आणि त्याला सांगितलं उद्यापासून शाळेत यायचं नाही. अण्णाभाऊ साठे असे थोडे दूर उभा राहिले आणि तिथून पाटी दप्तर हातात घेऊन दगड घेतला आणि त्या मास्तराला भिरकवून मारला आणि त्याच्यानंतर शाळेचं तोंड नाही पाहिलं. मित्र हो, दीड दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठे पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या मित्रांनो. आणि वाटेगाव ते मुंबई आणि मुंबई ते रशियापर्यंत दौरा केला. रशियामध्ये कशासाठी गेले होते? छत्रपती शाहूजी महाराजाचा तिथं जाऊन पोवाडा गायला, तिथं जाऊन शनी छत्रपती सांगला. म्हणून त्याच्यामुळं प्रत्येक रशिया रशियाच्या चौकामध्ये अण्णाभाऊ साठ्याचा पुतळा आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान ज्या वेळेस रशियाला जातात त्यावेळेस त्यांना हे पुतळा पाहिल्याच्या नंतर तिथले लोक म्हणतात, इथे म्हणतात, अरे हे महापुरुष कोण आहे? आणि ते म्हणतात, अरे साहब आपण इसको पहचानते नहीं का, ये तो अच्छा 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 मेरे को मालूम है बोले. आणि त्याच्यानंतर ते नाव वाचल्यानंतर त्यांच्याकडे जे डायरी असते, चोपडी असते, त्याच्यावरती त्याचं नाव लिहून घेतलं. ज्या वेळेस ते मुंबईला गेले, मुंबईला गेल्याच्या नंतर त्यांनी ती डायरी काढली आणि म्हणे ह्यो अण्णाभाऊ साठे कोण आहे त्याला बोलवा. आणि त्यावेळेस त्या चांदबीबी नावाच्या चाळीमध्ये अण्णाभाऊ साठे फकीरा नावाची कादंबरी लिहित होते. ते लिहित असताना त्या छोट्याशा गल्लीमधून ज्यावेळेस दोन चार गाड्या गेल्या आणि त्यांनी सांगितलं देशाच्या पंतप्रधानांनी तुम्हाला बोलवलेलं आहे. ते म्हणजे माझं काही काम नाही, त्यांचं काम असेल तर त्यांनी स्वतः यावा. ते निस्वार्थी होते. अण्णाभाऊ साठे ज्या वेळेस फता फकीरा कादंबरीचं त्यांना मानधन भेटत होतं तीनशे रुपये महिना, ते म्हणत होते सर हे पंधरा दिवसाला दीडशे, पंधरा दिवसाला दीडशे करा. असं करून शनी ते मंत्रालयामध्ये जाऊन शनी चक्रा मारून शनी ते करायचं प्र-, काम करत होते. आणि अक्षरशः अण्णाभाऊ साठे औषधं विना वारले. मित्र हो, आपण निष्ठा बाळगली पाहिजे. आपल्या लहान मुलाला आपण शिक्षणावर भर दिला पाहिजे. एक दिवसाचं अन्न कमी खा आणि दारूच्या तर जवळ सुद्धा जाऊ नका, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि असेच कार्यक्रम करत जावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय लहूजी, जय अण्णा, जय भीम, जय महाराष्ट्र.